सत्य की जय हो. मी प्राध्यापक pratima pardeshi. आज the satyashodhak या चॅनलवर आपण स्त्री शिक्षणाचा साक्षीदार bhide wada या निबंधाचं, या लेखाचं वाचन करणार आहोत. हा लेख मासिक सत्यशोधक जागरच्या सत्यवेदसाठी लिहिलाय. आज या व्हिडिओच्या निमित्तानं त्याचं वाचन मी करतेय. स्त्री शिक्षणाचा साक्षीदार bhide wada. Pune हे ऐतिहासिक शहर. जिजामाता व शिवरायांच्या कर्तृत्वाचा इतिहास येथेच घडला. त्याची साक्ष देणारा लाल महाल पुण्याच्या मध्यवस्तीत उभा आहे. तर 19व्या शतकात प्रभुत्ववादाला आव्हान देणारी सत्यशोधक चळवळ उभी करत ज्ञानाचे सार्वत्रिकीकरणाचा विचार व व्यवहार करणारा ज्योती सावित्रीचा वाडा, phule wada, आपली समताभूमी ही सुद्धा पुण्याची शानच. याच मांदियाळीत अनेक वाडे आणि व्यक्ती पुण्यात इतिहास काळात भेटतात. वाडा ही पुण्याची अनेक ओळखींपैकी एक ओळख. मानवाच्या प्रगतीच्या इतिहासात वास्तव्याचा निवाऱ्याच्या जागा या विकसित होत गेलेल्या दिसतात. आदिम काळात पाणी पावसापासून बचाव करत गुहेत, कपारीत माणसानं निवारा शोधला. झोपडी, घरं, अनेक उमऱ्यांचा वाडा, अधिकतम उमऱ्यांची चाळ असे अनेक प्रकार अस्तित्वात येत गेले. पुण्यात वाडा संस्कृती प्रभावी होती. पेठांनी बनलेल्या पुण्यात लोक वाड्यात निवास करत होती. या वाड्यांपैकी काही वाडे खूपच गाजले. ऐतिहासिक दृष्ट्या गाजलेल्या वाड्यांपैकी mahatma phule wada, bhide wada, Gaikwad wada म्हणजे आजचा केसरीवाडा इत्यादींचा उल्लेख निश्चितपणे करता येतो. पुण्याच्या बुधवार पेठेत bhide wada होता. बुधवार पेठ ही बहुजन व्यापारी पेठच होती. पुणे शहराचं वर्णन करताना ना. V. Joshi हे लेखक लिहितात, बुधवार पेठेस मोहियावाद असेही म्हटले जात होते. या पेठेतील रस्ते अगदी अरुंद व जुन्या आदितवार पेठेप्रमाणे ओटे होते. माळी लोक पाले घेऊन माळवे विकत असत.
यातील मुख्य चौकास बाले चौक म्हणतात. त्याच्या मधोमध एक म्हसोबा होता. हा मेंढ बाजार व म्हसोबा ज्या ज्या वेळेस सडका केल्या त्या त्या वेळेस काढून टाकून रस्ता प्रशस्त केला. नावी जोशी लेखक पुढे लिहितात, या पेठेत उदीम लोक आहेत. वाणी, शिंपी, माळी, कासार, कसबिणी, बोहारी, गांधी, कापडकरी इत्यादिकांची दुकाने आहेत. यातील प्रसिद्ध बाजारास कोतवाल चावडी म्हणत. म्हणजे याच बुधवार पेठेत सत्यशोधक समाजाचे पहिले अध्यक्ष डॉक्टर विश्राम रामजी घोले यांचे निवासस्थान होते. याच बुधवार पेठेत त्यापूर्वी 1848 साली एका वाड्यात इतिहास घडला होता. अर्थात त्या वाड्याचे नाव bhide wada. 257 बुधवार पेठ. गजबजलेल्या बाजारपेठेत स्थित तात्यासाहेब भिडे यांच्या मालकीचा हा वाडा ऐतिहासिक ठरला तो महात्मा ज्योतिराव फुले यांनी सुरू केलेल्या पहिल्या मुलींच्या शाळेमुळे. 1 जानेवारी 1848 साली तात्यासाहेब भिडे यांच्या वाड्यात सुरू झालेल्या मुलींच्या शाळेचा इतिहास सापडतो तो ज्ञानोदयच्या अंकांमधून, बॉम्बे गार्डियन पत्रातून, यदी फडके संपादित mahatma phule चरित्रामधून, मा गो माळी, धनंजय कीर आदी अभ्यासकांच्या ग्रंथांमधून सत्यशोधकांनी सुरू केलेल्या मुलींच्या पहिल्या शाळेच्या इतिहासावर प्रकाश पडत जातो. वासाहतिक काळात एतद देशात शिक्षणाचे नवे वारे वाहू लागले. त्यातून नवबुद्धिजीवी उभा राहू लागला. त्यापैकी समाजाप्रती बांधिलकी असणाऱ्या मोजक्यांनी ज्ञानाला, ज्ञानाच्या बंदीला विरोध करत ज्ञानप्रवाह सर्वहारांना खुला करण्यासाठी महत्तम प्रयत्न केले. त्यातील प्रथम नाव म्हणजे फुले दाम्पत्याचे, अर्थात सावित्री ज्योतिबांचे होते. ज्ञानोदयच्या 15 सप्टेंबर 1853च्या अंकात ज्योतिराव फुलेंचे भाषण प्रसिद्ध करण्यात आले होते. त्यातून 1848 साली मुलींसाठी पहिली शाळा सुरू करण्यामागची भूमिका अधोरेखित झाली. mahatma phule म्हणतात, अहमदनगरास जाऊन तेथे अमेरिकन मिशन खात्यातील फरार मडमीच्या कन्या शाळा पाहिल्या आणि पाहून मला मोठा आनंद झाला. मग मी पुण्यात येऊन लागलीच एक मुलींची शाळा घातली. हीच होती भिडेवाड्यातील पहिली शाळा. ज्योतिराव फुल्यांनी जरी मी लागलीच शाळा घातली असे म्हटले तरी मुलींसाठी शाळा काढण्याचा निश्चय, अगदी प्रत्यक्ष शाळा सुरू करणं हा प्रवास खडतर होता. कारण त्या दोन अडचणी होत्या. एकतर मुलींना शिकवणार कोण, दुसरी अडचण तितकीच कठीण, शाळा भरवायची कुठे? या कठीण प्रश्नांना ज्योतिराव फुल्यांनी मार्ग शोधले. savitribai phule यांना त्यांनी धुळाक्षरांची पाटी करून शिकवलेच. तिथेच न थांबता पुढे त्यांना परांजपे आणि वाळवेकरांकडून प्रशिक्षणही दिले. म्हणजे सावित्रीबाई प्रशिक्षित शिक्षिका झाल्या. दुसऱ्या समस्येवर मात करण्यात त्यांना मोलाचे सहकार्य मिळाले ते त्यांचे मित्र तात्यासाहेब भिडे यांचे. त्यांनी मित्राच्या स्तुत्य उपक्रमास पाठिंबा दिला आणि 257 बुधवार पेठ येथे या पत्त्यावर भिडेवाड्यातील पहिल्या मजल्यावरील एक खोली मुलींच्या शाळेसाठी उपलब्ध करून दिली. 1 जानेवारी 1848 या दिवशी सुरू झालेल्या भिडेवाड्यातील मुलींच्या शाळेत अवघ्या 6 मुली सहभागी झाल्या. त्या शाळेत मुलींना वाचणे, लिहिणे, गणित, व्याकरण असा अभ्यासक्रम होता. याच संदर्भ महात्मा फुलेंच्या ज्ञानोदयमध्ये प्रसिद्ध झालेल्या भाषण वृत्तांतामध्ये याचे पुरावे सापडतात. भिडेवाड्यात एतद्देशीयांनी सुरू केलेल्या मुलींच्या पहिल्या शाळेची सुरुवात ऐतिहासिक होती असे म्हणण्यामागची कारणमीमांसा महत्वाची आहे. ही कृती ऐतिहासिक ठरली कारण त्यापूर्वी समाजात, कुटुंबात, एकंदर या व्यवस्थेत स्त्रियांचे स्थान नुसते नगण्य, दुय्यम नव्हे तर अवमानकारक असेच होते. मानवी समाजाचा एक घटक म्हणूनही त्यांना प्रतिष्ठा नव्हती. धनंजय कीर या संदर्भात लिहितात, हिंदू शास्त्रांच्या मते स्त्रिया आणि शूद्र यांना विद्येचा अधिकार नव्हता. स्त्री ही विश्वासास अपात्र, त्याचप्रमाणे दुष्ट, चंचल, अविचारी आणि स्त्रैण म्हणून मानण्यात येई.
मुलीने शिक्षण घेतले तर तिला अकाली वैधव्य येते अशी समजूत होती. स्त्रियांनी पायात जोडे वा वहाणा घालणे ही अपवित्र गोष्ट समजत. तिने छत्री वापरली तर पुरुषाचा उपमर्द होई. वडीलधाऱ्या मंडळींच्या देखत नवऱ्याशी बोलणे हे असभ्य वर्तन मानित, असं धनंजय कीर यांनी लिहून ठेवलंय. चूल आणि मूल या ब्राह्मणी पितृसत्ताक चौकटीत स्त्रियांना कोंबण्यात आले होते. स्त्रियांवर सर्व प्रकारची नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांना ज्ञान व्यवहारातून दूर ठेवले गेले. ज्ञानबंदी लादली गेली. या ज्ञानबंदीच्या विरोधात सत्यशोधक ज्योतिबा उभे राहिले आणि सर्वात दडपलेल्या समाज घटकापासून, स्त्रियांपासून ज्ञानार्जनाचे क्रांतिकार्य त्यांनी सुरू केले. या क्रांतिकार्याची सुरुवात झाली ती bhide wada रूपी एका वास्तूतून. म्हणूनच ही केवळ एक वास्तू नाही तर bhide wada स्त्री शिक्षणाचा साक्षीदार आहे. या भिडेवाड्याच्या परिसराभोवती 19व्या शतकात ही एक धक्कादायक क्लेशकारक घटना घडली होती. काशीबाई घोलेंचा शिक्षण घेत असल्यामुळे अन्नात काचा कुटून बळी घेण्यात आला होता. काशीबाई घोलेंचे घर भिडेवाड्यापासून हाकेच्या अंतरावर होतं. तिच्या स्मरणार्थ डॉक्टर विश्राम रामजी घोलेंनी पाण्याचा हौद बांधला. या दगडी हौदावर उघडलेलं पुस्तक आणि काशीबाईच्या स्मरणार्थ हौद बांधल्याचा मजकूर आहे. बाहुलीचा हौद आज रोजी भिडेवाड्याप्रमाणेच फरासखाना पोलीस स्टेशनच्या आवारासमोर दुरावस्थेत लोटला गेला आहे. मुलींच्या या पहिल्या शाळेचा साक्षीदार असणारा bhide wada ही काळाच्या ओघात विकसनासाठी पाडला जाणारही होता. 1990च्या दरम्यान तो एका बँकेकडे गहाण ठेवण्यात आला होता. पुण्यातील ज्येष्ठ सत्यशोधक डॉक्टर बाबा आढाव, फुलवंताक्का झोडगे यांच्यासह आम्ही तरुण मंडळी bhide wada बचावासाठी संघर्षरत झालो. आज महाराष्ट्रातून अनेक संघटना bhide wada बचावचा पुकारा करत आहेत. प्रश्न जटिल आहे. एका ऐतिहासिक साक्षीदार असणाऱ्या वाड्याला पहिला शिक्षण बळी काशीबाईच्या रूपात पाहावा लागला आहे आणि नंतर खुद्द वाड्याचाच बळी जाण्याची वेळ आली होती. bhide wada राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे.
तो करताना त्याच्या कायद्याच्या कचाट्यात न अडकवता सत्ताधाऱ्यांनी आपली नियत दाखवून भिडेवाड्याचं स्मारक केलं पाहिजे. सत्यशोधक समाजाच्या स्थापनेला आणि त्याही पेक्षा bhide wada येथील शाळा स्थापनेला 177 वर्ष पूर्ण होत आहेत. सत्यशोधक समाजाच्या स्थापनेला 152 वर्ष पूर्ण होत आहे आणि याच ऐतिहासिक पार्श्वभूमीवर भिडेवाड्याची जागा पुणे महानगरपालिकेने ताब्यात घेतली आहे. हा नुसताच ताबा आणि रिकामी जागा न राहता स्त्रियांच्या शिक्षणाच्या साक्षीदार असणाऱ्या भिडेवाड्याचं राष्ट्रीय स्मारक लवकरच होवो. सत्य की जय हो. नेहमीप्रमाणे आजही निवेदन, the satyashodhak channel subscribe करा, आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. सत्य की जय हो.